महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा विजय असो, विजय असो. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा विजय असो, विजय असो. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा विजय असो, विजय असो. जय भीम. मी पूजा बसमे, सावित्री प्रबोधिनी मंचची मुख्य संयोजिका. सर्वप्रथम आपले सर्वांना क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आम्ही क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले प्रबोधिनी मंच मधनं आज सकाळी ठवरे हायस्कूल इथे जाऊन दरवर्षीप्रमाणे शालेय सामुग्री तिथे वितरण केलेलं आहे. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे कार्य खूप महान आहे आणि त्यांचेच कार्य त्यांनी जे महिलांसाठी केलं, जे मुले महिलांच्या शिक्षणासाठी केलं, तेच कार्य डोळ्यासमोर ठेवून आमचा मंच, आमचं सावित्री प्रबोधिनी मंच त्यांचे कार्य समोर नेते आणि तेच कार्य दरवर्षी करतो. आज सकाळी ठवरे हायस्कूलमध्ये जाऊन आम्ही बुक आणि पेन वितरण केलेलं आहे. तसंच दरवर्षी अजून वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवतो. तसंच आमच्या मंचकडनं वेगवेगळे उपक्रम सुद्धा हे करतो. तसं आता थंडीमध्ये आम्ही ब्लँकेट वितरण केलेलं आहे. असे आमच्या मंचकडनं वेगवेगळे उपक्रम करतो आणि त्याचप्रमाणे आज आम्ही क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी कॉटन मार्केट येथे जमलेलो आहोत. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्त्री वर्गावर खरंच खूप उपकार आहे. त्या नसता तर कदाचित आपण स्त्रिया मोठमोठ्या पदावर गेलो नसतं. त्यांनी महिलांसाठी महिलांच्या शिक्षणासाठी खूप काही म्हणजे त्रास घेतला, संघर्ष केला आणि हे प्रत्येक स्त्रियांना जाणीव असायला पाहिजे की क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचे उपकार आहे आणि त्यांच्या कार्य आणि त्यांनी जे आपलं मार्गदर्शन केलं, त्यांचे आपल्या स्त्रियांसाठी केलेलं आहे, त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न प्रत्येक स्त्रियांनी केलेला पाहिजे. मी स्त्रियांसाठी हेच म्हणेन की प्रत्येक स्त्रियांनी स्वतःचे अधिकार, स्वतःचे राईट्स हे समजायला पाहिजे आणि समाजासाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमची मन सुद्धा हेच कार्य करत असते आणि महिला समाजासाठी काही ना काही देणं लागतो हेच विचार धरून सावित्री प्रबोधिनी मंच कार्य करते. आणि मी एवढंच बोलून जय भीम, पूजा बसमे आपले दोन शब्द समाप्त करते.
जय हिंद, जय भारत. सभी साथियों को मैं गीता मेहर भारतीय सावित्रीबाई फुले के जयंती के निमित्त, सावित्रीबाई फुले के जयंती के अवसर पर मैं कोटि कोटि नमन करती हूँ।
ताई ने उनके बारे में बहुत कुछ बताया है और अगर उन्होंने स्कूल अगर चालू नहीं किए होते तो हम भी यहाँ पे आज खड़े नहीं होते। मैं बाबा साहब आम्बेडकर के बारे में मैं बताना चाहूँगी इस अवसर पे कि बाबा साहेब आम्बेडकर ने संविधान में एक बात कही है कि हम सब भारतीय है। भारतीय इसलिए बोला है कि जातिवाद नहीं होना चाहिए, नहीं तो अगर किसी को पूछते हैं तो कोई मराठा बोलता है, कोई तेली माली, ऐसे ऐसे जात बताते हैं। तो जातिवाद नहीं होना चाहिए करके हम सब भारतीय है ऐसा बोला है। और उन्होंने 33 सेकंड की एक शपथ भी दी है। जैसे मैं आपको आज इस माध्यम से मैं बताना चाहूँगी खुद, जैसे मैं गीता मेहर भारतीय यह शपथ लेती हूँ कि मैं किसी भी व्यक्ति के साथ जाति, धर्म, भाषा, क्षेत्र, लिंग या अन्य किसी भी आधार पर भेदभाव नहीं करूँगी। भारत के संविधान का मैं सम्मान करूँगी और मैं अपने नाम के साथ स्व इच्छा से भारतीय शब्द लगाने के लिए तैयार हूँ। साथियों, भारतीय शब्द ये कुछ डॉक्यूमेंट्स में जोड़ना नहीं पड़ता है। सिर्फ किसी को अगर अपना नाम बताना है तो अपने नाम के साथ भारतीय शब्द लगाते हैं। तो यही मैं कहना चाहूँगी आप सभी के माध्यम से। जय हिंद, जय भारत।
जय भीम. मी सावित्री प्रबोधिनी मंचाची सदस्य आहे. आज सावित्रीबाई फुले यांची जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देते. सावित्रीबाईंनी मुलींसाठी शाळा खोलल्या हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण आज मुली शिकल्या, प्रगतीही केली त्यांनी, पण त्यांना सावित्रीबाईचं महत्त्व आणि बाबासाहेबांचं महत्त्व मला वाटत नाही की जेवढं असायला पाहिजे तेवढं आहे म्हणून. मुली शिकल्या, खूप प्रगती केली त्यांनी, पण जेव्हाही आपण त्यांना म्हणतो की एका ठिकाणी तुम्ही काहीतरी सहकार्य करा, हे करा, तर त्या असंच म्हणजे इग्नोर करून चालल्या जाते. खूप सारं असं राहते, जसं आपण पाहतो आजकाल मुली लव्ह मॅरेज करतात इकडे म्हणजे अदर याच्यामध्ये, पण ते ॲक्सेप्ट करायला तयार नसतात. तर मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा कायद्याचा फायदा उचलता तर ते ॲक्सेप्ट करायलाही तयार राहायला पाहिजे. जसं आज सावित्रीबाईची जयंती आहे, थोडं बिल्डिंग पेंटिंग वगैरे असते तर छान वाटलं असतं आपल्याला. बाहेर बघतो आपण खूप सारं डेकोरेशन केलेलं असते, पण इथं काही डेव्हलप आहे नाही तेवढं. इतके सारे लोक येतात इथे मानवंदना द्यायला, आपल्या बॅनर सोबत थोडंसं डेकोरेशनही केलं तर मला चांगलं वाटलं असतं. बस.
त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही सावित्रीबाई प्रबोधिनी मंचच्या सदस्य आहोत. त्या निमित्ताने आम्ही ठवरे शाळेमध्ये मुलांना पुस्तकं वगैरे वाटप केले आणि दरवर्षीच आम्ही पुस्तकं सावित्री प्रबोधिनीच्या मंचने बुक्स लहान मुलांना खाऊ देतो आणि वृद्धाश्रममध्ये स्वेटर ब्लँकेटचे वाटप करतो. तसेच यावर्षी पण आम्ही सगळे उपक्रम राबवलेले आहेत आणि सावित्रीबाई फुलेंनी मुलींच्या शाळा वगैरे काढल्यात. <laughs> नाही बोलू शकत.
Ready, start.
जय भीम सर्वांना. माझं नाव नुपूर भस्मे. मी सावित्री प्रबोधिनी मंचची एक मेंबर आहे. आम्ही लोक हरवर्षी सावित्री कोणतीही जयंती राहिली तर तेव्हा आम्ही प्रोग्राम घेतो, वेगळे वेगळे प्रोग्राम्स घेतो, सोशल प्रोग्राम्स घेतो. आता आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. आपल्याला माहीत आहे त्यांनी किती कष्ट केले, किती शेण गोटे माती खाऊन लेडीजला शिकवलं, बायांना शिकवलं. तर आपण त्यांचे नेहमी आभारी राहू, इतकं बोलून thank you.
एक प्रश्न आहे तुम्हाला की जर सावित्री आई नसत्या आणि त्यांना मुलींचं शिक्षण जे आहे ते सुरू नसतं केलं, तर आज ज्या मुली शिक्षण घेत आहेत, तुमच्यासारख्या इथे उभ्या राहत आहेत, बोलतायत, ते काय साध्य झालं असतं?
नाही, कुठे मला तरी वाटतं की कुठेतरी बॅकवर्ड राहिल्या असत्या त्या. लाईक जेव्हा त्यांनी लेडीजला इतकं एज्युकेशन पोहोचवलं, आता ते नसतं तर लेडीजपर्यंत इन्फॉर्मेशन कशी पोहोचली असती? कुठे ना कुठे आता पण ते चूल अजून मूलच करत राहिल्या असत्या, असं मला वाटतं.
आणि शिक्षणानंतर सुद्धा मुलींना हक अधिकार नव्हते संविधानामध्ये. नंतर बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल नावाचं बिल आणलं आणि त्याच्यानंतर कुठे महिलांना अधिकार प्राप्त झाले. ते सुद्धा तुम्हाला असं वाटतंय की बाबासाहेब नसते तर महिला आज जशा सगळ्या संस्थांमध्ये जाऊ शकतात तसं गेले असता का?
मला वाटतं की कुठे ना कुठे इन्फॉर्मेशन लॅक झाली असती लेडीजमध्ये. आता ते सर्व इव्हॉल्व झालं, इतके सारे आपल्याला इन्फॉर्मेशन पोहोचली हिंदू कोड बिलमधून पण, तर त्याच्यामुळे लेडीजला खूप सारे अपॉर्च्युनिटीज भेटली, जेपर्यंत आता खूप लेडीज आता कुठेच बॅकवर्ड नाही आहेत. पोलीसमध्ये IAS officers आहे.